Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात VM News Marathi Satara. सातार्यातील मुस्लिम समाज नेहमीचप्रमाणे खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांच्या पाठीशी राहणार असून समाजाचे 100% मतदान करून खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांना देशात प्रथम क्रमांकाचा मताधिक्याने निवडून आणणार असा निर्धार मुस्लिम समाजाच्या बैठकीत करण्यात आला. पाहुयात ही बातमी.
खासदार छत्रपती udayanraje Bhosale यांच्या प्रचारात आज मुस्लिम का जे समाजाचे मुख्य व्यापारी, परत विविध संघटनेचे लोक, आजी माजी नगरसेवक हे सर्व जमलेले आणि ह्याबद्दल आम्ही गावोगावी जाऊन जे आमंत्रण लोकांना देणार आहे महाराजाबद्दल, त्याबद्दल आज हे नियोजन आजची मीटिंग बैठक ठेवलेली आहे.
लोकसभा 2019च्या अनुषंगानं खासदार छत्रपती udayanraje Bhosale हे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस आघाडीचे उमेदवार आहेत. त्या निवडणुकीच्या अनुषंगानं मुस्लिम समाजातील विविध घटकाचे प्रतिनिधी, विविध संघटनेचे संस्थेचे प्रमुख आणि समाजातील असलेल्या वेगवेगळ्या जमातीचे प्रमुख यांची बैठक आज satara नगरपालिकेचे माजी सभापती अल्लाउद्दीन शेख यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये एकमुखी मुस्लिम समाजाचा ठराव झालेला आहे की पूर्णपणे muslim samaj हा नेहमीसारखाच, म्हणजे दरवर्षी प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीला मुस्लिम समाजाचे 100% मतदान udayanraje यांना झालेलं आहे. ह्यावेळी सुद्धा तसाच ठराव झालेला आहे की पूर्णपणे समाजाचे 100% मतदान हे खासदार छत्रपती udayanraje Bhosale यांनाच होणार आहे. त्या ठरावाच्या पूर्वी महाराजांच्या बद्दल अभिनंदनाचा ठराव घेण्यात आला, कारण की मागच्या 2 वर्षामध्ये satara नगरपालिकेच्या माध्यमातून खासदार छत्रपती udayanraje Bhosale यांना अल्लाउद्दीन शेख यांच्या पाठपुराव्यामुळे भरघोस असा निधी समाजाच्या विकासाच्या कामासाठी दिलेला आहे. त्याबद्दल समाजाच्या सर्वच घटकांचे असलेल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पहिला udayanraje Bhosale यांच्या अभिनंदनाचा ठराव झाला, त्यानंतर मतदानाच्या बाबतीत ठराव झाला. आता satara जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं muslim samaj नेहमीच खासदार छत्रपती udayanraje Bhosale यांच्या पाठीशी पूर्णपणे राहिलेला आहे. फरक फक्त एवढाच आहे की समाजाचं झालेलं मतदान 100% udayanraje असते, पण यावेळी आमच्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की मुस्लिम समाजाचे satara जिल्ह्यातील 100% मतदान कसं होईल यासाठी विविध आम्ही आमच्या समाजाचे प्रतिनिधी घेऊन प्रत्येक खेडोपाडीमध्ये जाऊन मतदान जागृती अभियान राबवणार आहोत, ज्याच्या माध्यमातून muslim samaj 100% मतदान कसं करेल, ज्या अनुषंगानं मुस्लिम समाजाचं मतदानाचं जे लीड असेल त्यामुळे खासदार छत्रपती udayanraje भोसले यांचं मतदानाचं लीड महाराष्ट्रात एक नंबरचं असेल, असा ठराव घेऊन आम्ही त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. गरज पडली तर त्या अनुषंगानं मुस्लिम समाजाचे मेळावे घ्यायचं सुद्धा नियोजन इथं झालेलं आहे. ठराव एवढाच आहे की महाराष्ट्रातून एक नंबरचं मताधिक्य udayanraje मिळवून देण्याचा मुस्लिम समाजाच्या वतीनं ठराव झालेला आहे.
लोकसभेची निवडणूक 2019 udayanraje भोसले हे राष्ट्रवादी पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाली आहे आणि त्या संदर्भात मुस्लिम समाजानं त्यांच्याकरता कसं जास्तीत जास्त मतदान होईल त्याकरता आज मीटिंग आम्ही आयोजित केली होती. त्यामध्ये सर्व व्यापारी, माजी नगरसेवक, आजी नगरसेवक आणि प्रतिनिधी असे सर्व होते. त्या ठरावात आमचं असं ठरलं की मुस्लिम समाजानं udayanraje भोसले यांना 100% मतदान सर्व तालुक्यातून सर्व भागातून कसे मिळेल याकरता आम्ही प्रत्येक गावात जाऊन मुस्लिम समाजाला मतदान करण्याकरता सांगणार आहोत आणि त्यानंतरच आमचे मेळावे घेण्यात येतील. मेळाव्यामध्ये परत मुस्लिम समाजाला satara शहरातील, satara तालुक्यातील आणि इतर तालुक्यातील मतदान कसे मिळेल ह्याकरता त्यांना सांगण्यात येईल आणि जास्तीत जास्त मतानं त्यांना निवडून येण्याची लोकांना, मतदारांना सांगू आम्ही.